बघता बघता तो 12वीचा वर्षही संपला आणि त्यासोबत ज्युनियर कॉलेजचा प्रवासही संपला. कालपर्यंत ज्या गोष्टी नको नकोशा वाटत होत्या, आता त्या बऱ्या वाटू लागल्या होत्या. ते 2 वर्ष संपता संपता सर्वांच्या डोळ्यात अश्रू येत होते. त्या सुंदर क्षणांचे फ्लॅशबॅक डोळ्यांसमोर येत होते. 10वीनंतर नवीन मित्रसुद्धा आयुष्यात आले होते. काही नवीन नाते जोडले गेले, पण फक्त 2 वर्षासाठीच. या 2 वर्षांना आपण खूप आठवणार होतो, कारण हे क्षण पुन्हा येणार नव्हते. ह्या 2 वर्षांची आणि खास तर 12वीच्या वर्षाची खूप आठवण येईल. यापुढे कॉलेजला न येण्याचे नाही तर येण्याचे स्वप्न पाहू. ज्या शिक्षकाने आपल्यावर सर्वात जास्त ओरडले असेल ना, त्याच शिक्षकाची तर पहिली आठवण येईल. सर्वांसोबत केलेली मस्ती आणि ते सर्व काही नाही होणार जे दररोज वर्गात व्हायचे. आता ते चेहरे दिसणार नाहीत जे रोज दिसायचे. आता ते हरामखोर मित्र परत भेटणार नाहीत ज्यांच्यासोबत घरी परतायचो. त्या वर्गाची बेंचची खूप आठवण येईल ज्या ठिकाणी आम्ही बसायचो. कंटाळवाणे विषयाचे तासात आम्ही नेहमी झोपायचो. तेव्हा तर काहीच वाटत नव्हते, पण ते क्षण आत्ता खूप आठवतात. ह्या वर्गाला आणि इतर सर्व घालवलेल्या क्षणांना अखेरचा गुड बाय.